अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी तीन महत्त्वाच्या मागण्या इथे केल्यात की भिवंडी महानगरपालिकेचा शाश्वत विकास करायचा जर असेल तर आपल्याला एका कमिटीची स्थापना करायची आहे. तर मी सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की एका उच्चस्तरीय समितीची स्थापना जी अतिशय चांगल्या पद्धतीनं आराखडा तयार करेल अशा पद्धतीची नक्की समिती नेमण्यात येईल. दुसरा मुद्दा त्यांनी घरांचा सांगितला की आठ हजार चारशे अडुसष्ट घरांचा प्रकल्प हा मंजूर करणा करण्यात आलेला होता. त्याच्यानंतर एकतीस डिसेंबरला त्याची दोन हजार पंचवीसला मुदत संपणार होती म्हणून केंद्र शासनानं तो रद्द केला. पण सन्माननीय सदस्यांना मला हे देखील सांगायचं आहे की पी एम वायमध्ये दुसरा भाग जो आपल्याला घ्यायचा आहे तो दोन वर्षांनी, चार वर्षांनी किंवा दहा वर्षांनी घ्यायचा नाही. पुढच्या तीन महिन्याच्या आत हा प्रस्ताव केंद्र शासनाकडे कशा पद्धतीनं जाईल याच्यासाठी स्वतः आमचा विभाग पाठपुरावा करेल. आणि दुसरी मेट्रोची आपण जी मागणी केलेली होती ती मेट्रो देखील आपल्याकडे सुरू झालेली आहे. म्हणजे पंच्याण्णव टक्के पहिल्या टप्प्याचं काम सुरू झालं आहे, पण दुसऱ्या टप्प्याचं काम ती मेट्रो जमिनी खालून घ्यायची की जमिनीच्या वरून घ्यायची याच्यामध्ये थोडी तांत्रिक बाब आहे, परंतु याच्यावर देखील लवकरात लवकर मार्ग निघेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण सांगितली की या सगळ्या संदर्भामध्ये जे काही कंजस्टेड एरिया आहेत किंवा ज्या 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 पद्धतीने काही डेव्हलपमेंट होते त्याच्यावर एकच सोल्युशन आहे की त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने विकास होण्यासाठी एक आराखडा बनवणं गरजेचं आहे आणि तो आराखडा बनवण्यासाठी कमिटीची स्थापना केली जाईल.
चला, लक्ष हो गया ना, सविस्तर उत्तर द्या. लक्षवेधी क्रमांक तीन, लक्षवेधी क्रमांक तीन.
महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन.
एक एक मंत्री महोदयाला बोलायचं, बोला.
नाही नाही माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा सभागृहात आहेत म्हणून मला एक गोष्ट निदर्शनास आणून द्यायची आहे की आज एकूण तेरा लक्षवेधी आहेत. बरं, तेरा लक्षवेधी या जाहीर कधी झाल्या? रात्री बारा साडेबारा नंतर. अध्यक्ष महोदय, साडेबारा नंतर ज्यावेळी बारा तेरा लक्षवेधी या मंत्र्यांकडे येतात, मंत्र्यांचं काम विधानसभेमध्ये देखील आहे, विधान परिषदेमध्ये देखील आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर अनावधानानं जर चुकलं तर पुढच्या अधिवेशनावर त्या अधिकाऱ्यावर आणि त्या मंत्र्यावर हक्कभंग देखील येऊ शकतो. त्याच्यामुळे काहीतरी लिमिट असलं पाहिजे, काहीतरी वेळेचं बंधन असलं पाहिजे की त्या वेळेमध्ये ही लक्षवेधी आमच्याकडे आली पाहिजे. आज तेरा लक्षवेधीमध्ये ब्रीफिंग जर घ्यायचं असेल, मागच्या काल सहा लक्षवेधी होत्या नगरविकासच्या, आज देखील सहा लक्षवेधी आहेत. अधिकाऱ्यांना घरी जाऊन यायला देखील वेळ लागतो. मला असं वाटतं की विधानसभेच्या अधिकाऱ्याने देखील हे समजून घेतलं पाहिजे, नाहीतर इथंच काहीतरी राहण्याची आणि व्यवस्था करा. बारा बारा तेरा तेरा लक्षवेधी ह्या एका दिवशी लावल्या जातात आणि एका एका डिपार्टमेंटच्या पाच पाच सहा सहा लक्षवेधी असतात, त्याच्यामुळं सदस्यांना देखील न्याय मिळत नाही.
चला, या बाबतीमध्ये सन्माननीय अध्यक्षासोबत चर्चा करू.